नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये आपल्या पोटाला थंडावा देणारी, आपल्या थाळीची लज्जत वाढवणारी रेसिपी कोशिंबीर.
आता कोशिंबीर करण्यासाठी आपण वापरणार आहोत
4 काकडी, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो, 1 कांदा आणि मीडियम आकाराचे गाजर. आता गाजर ही स्वच्छ करताना जे लाल गाजर असतात त्याच्यावर फार बारीक मुळं नसतात, पण देशी गाजर जर भेटले तर वरचे जे बारीक मुळं आहेत ना ते काढून टाकायचं आणि मधला जो भाग आहे पांढरा कापण्यामध्ये किंवा खिसण्यामध्ये घेऊ नका, कोशिंबीर तुरट होते. तर कोशिंबीरसाठी वापरली जाणारी काकडी ही ताजी आणि फ्रेश पाहिजे. शक्यतो कवळ्या काकडीचं निवड करा आणि खूप निब्बर असेल काकडी तर त्याच्यावरची साल काढा. तर घेतलेला हा कांदा, काकडी, गाजर आणि टोमॅटो अगदी बारीक, जेवढं बारीक कापता येईल ना तेवढं बारीक चॉप करून घेऊयात. तर इथं तुम्ही पाहत असाल आपलं गाजर चॉप करून तयार आहे, कांदा चॉप करून तयार आहे, टोमॅटो चॉप करून तयार आहेत. ककडी पण आपण कडवट आहे की नाही ते टेस्ट करून बारीक चिरून घेतले. हे सर्व साहित्य तुम्ही काय करा, ककडी, गाजर, कांदा, टोमॅटो खिसून पण घेऊ शकता. तर सर्व सॅलड आपलं कापून तयार आहे. तर इथं सॅलड ज्या प्रमाणात होईल त्या प्रमाणात दही घ्यायचं. तर दही घेऊयात अगदी फ्रेश असलेलं आणि आंबट नसलेलं दही. एक मोठी वाटी गच्च भरून घेतले दही, फेटून घेऊयात दह्याला. दह्याला साधारण अर्धा मिनटं चांगलं फेटून घ्यायचं इथं. आता फेटलेल्या दह्यामध्ये आपण काय करूयात, एक एक सॅलडचा प्रकार मिक्स करत जाऊयात. तर सुरुवातीला घेऊयात ककडी. तर ककडी ही चिरण्या अगोदर कडवट नाही ना याची खात्री करून घ्या, स्वच्छ धुवून घ्या. आणि उन्हाळ्यामध्ये अगदी कवळ्या ककड्या मिळणं थोडंसं कठीण असतं. जर निब्बर ककडी असेल तर काहीही हरकत नाही, फक्त त्याच्यावरची साल काढून घ्या. आता इथं मिक्स करून घेऊयात गाजर. गाजर मिक्स करून घेतल्यानंतर इथं घेऊयात कांदा. कांदा पण मिक्स करायचा. कोशिंबीरमध्ये जो वापरणारा कांदा असतो ना, कांदा जर खूप तिखट असेल तर थोडासा उग्रपणा येतो कोशिंबीरला, त्यासाठी कांद्याला पण 2 पाण्याने धुवून निथळून घ्या. इथं टोमॅटो इथं मिक्स करून घेतलेत. आता घातलेले सगळं सॅलड आणि दही एक अर्धा मिनटं चांगलं आपण एकजीव करून घेऊयात. इथं उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचं पाणी खूप कमी झालेलं असतं किंवा आपल्या शरीराला पाण्याची खूप आवश्यकता असते. तर अशा वेळी कोशिंबीर ही आपली रोजच्या जेवणात आहारात ठेवली ना आपल्या शरीराला खूप थंडावा मिळतो, पाण्याचं प्रमाण मिळून जातं आपल्या शरीराला. आणि उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या किंवा फळभाज्या ह्या भाजी मार्केटमध्ये कुठं अवेलेबल असतात. 2 चपात्या आणि अगदी थंडगार मस्त कोशिंबीर तडक्याची तुम्ही खा, पोट अगदी तृप्त होऊन जातं, आपल्या शरीराला थंडावा पण मिळतो. आता इथं आपण घेणार आहोत शेंगदाण्याचं अगदी जाडी भरड. तर महाराष्ट्रीयन रेसिपी आहे ही. इथं शेंगाचं भरड तर आलीच, तर तुम्हाला शेंगाची भरड जर आवडत नसेल तर इथं फुटाण्याची किंवा डाळ्याची भरड वापरली तरीही चालू शकते. आता घातलेली भरड ही चांगली मिक्स करून घेऊयात. आता इथं आपण कोशिंबीरमध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली अगदी फ्रेश कोथिंबीर. घातलेली कोथिंबीर पण चांगली मिक्स करून घेऊयात कोशिंबीरमध्ये. आता घातलेलं शेंगाचं भरड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊयात अर्धा मिनिट. तडका पॅनमध्ये 2 चमचे कडक आपलं फोडणीचं तेल तयार आहे. तर सुरुवातीला घालून घेऊयात मोहरी कडक तेलामध्ये. मोहरी तडतडल्यानंतर घालून घेऊयात जिरे. जिऱ्याला पण चांगलं फुलून देऊयात.
हिरव्या कडक तेलामध्ये हिरव्या मिरच्या पण घालून घेऊयात. तडक्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आणि थंड केल्यानंतर हलकंसं थंड केल्यानंतर हिंग घालून घेऊयात. इथं माझ्याकडं वाळलेला कढीपत्ता होता, त्यामुळे थोडासा उशिरा घातला. तर तयार केलेल्या तडक्याला अगदी हलकंसं थंड होऊन दिले आणि 1 मिनिटानंतर मी कोशिंबीरमध्ये तडक्याला मिक्स करून घेतले, कारण खूप उकळता तडका जर आपण कोशिंबीरमध्ये घातला तर दह्याला दही फाटण्याची शक्यता असते आणि फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी कोशिंबीर टिकत नाही 2 ते 3 दिवस. त्यासाठी तडक्याला थोडंसं हलकंसं थंड होऊन द्यायचं आणि मगच कोशिंबीरमध्ये मिसळायचं. इथं कोशिंबीर चटपटीत होण्यासाठी अगदी पाव छोटा चमचा आपण चाट मसाल्याचा यूज करणार आहोत. इथं घालून घेऊयात 1 चमचा ते 1.25 चमचा साखर, त्याच्यानंतर मीठ पण घालून घेऊयात. पण साधारण कोशिंबीर आपण ज्यावेळेस ताटामध्ये सर्व करतो ना त्यावेळेस साखर आणि मीठ घालायचं, नाहीतर मग कोशिंबीरला पाणी सुटतं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर लगेच साखर आणि मीठ घातलं तरी चालू शकतं, काही हरकत नाही. तर इथे ही सुंदर अशी कोशिंबीरची रेसिपी बनवून तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवा, 2 दिवस सर्व करा. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर.